नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आली 3195 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6751 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खामडा जात आहे. लोकल आवक आली 1793 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6760 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली 75 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6625 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 710 क्विंटलची, किमान दर भेटले 6240 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6470 रुपये. पुढची बाजार समिती समुद्रपूर, आवक आली 1870 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6825 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 912 क्विंटलची, किमान दर भेटले 6650 रुपये, कमाल दर भेटले 6700 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6675 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मानवत जात आहे हायब्रिड, आवक आलेली 4800 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6935 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. नंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे. लोकल आवक आली 844 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 6640 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली 4650 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6860 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6700 रुपये. नंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत जात आहे. लोकल आवक आली 14 क्विंटलची, किमान दर भेटले 5000 रुपये, कमाल दर भेटले 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 5000 रुपये. पुढची बाजार समिती आहे मांडळ जात आहे. लोकल आवक आली 190 क्विंटलची, किमान दर भेटले 6350 रुपये, कमाल दर भेटले 6650 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे. लोकल आवक आली 28 क्विंटलची, किमान दर भेटले 6200 रुपये, कमाल दर भेटले 6711 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6650 रुपये. नंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल, आवक आली 9000 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 6960 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6300 रुपये. नंतरची बाजार समिती आहे यावल जात आहे. मध्यम स्टेपल, आवक आली 458 क्विंटलची, किमान दर भेटले 6050 रुपये, कमाल दर भेटले 6710 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6300 रुपये. नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे. मध्यम स्टेपल, आवक आली 2030 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6975 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6800 रुपये. नंतरची बाजार समिती अमरावती, आवक आली 70 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6550 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.